कल्याण पूर्व विधानसभा मतदारसंघामध्ये आमचा आमदार असतानाही शिवसेनेने मागणी केली आहे. तर त्यांचा आमदार असलेल्या जागेसाठी भाजपाने मागणी केली तर त्यात गैर काय अशी भूमिका माजी केंद्रीय मंत्री कपिल पाटील यांनी व्यक्त केली आहे. कल्याण पश्चिम भाजप मंडळ अध्यक्ष वरुण पाटील यांच्या जनसेवालय या जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन कपिल पाटील यांच्या हस्ते करण्यात आलंय. त्यानंतर प्रसिद्धी माध्यमांशी बोलताना पाटील यांनी ही भूमिका व्यक्त केली आहे. विधानसभेच्या जागांबाबत भाजप जिल्हाध्यक्ष नरेंद्र सूर्यवंशी यांनी पक्षाच्या बैठकीत विषय मांडला होता. मात्र मुरबाडमधील पूर्वनियोजित कार्यक्रमामुळे त्या ठिकाणी आपल्याला जाता आलं नाही. परंतु विधानसभा जागांबाबत पक्षाने भूमिका मांडली, याचा निर्णय वरिष्ठ पातळीवर, राज्यस्तरावर होणार आहे. मात्र ही मागणी पूर्ण झाली नाही तरी शिवसेना असो की राष्ट्रवादीचा उमेदवार, भारतीय जनता पक्ष त्यांच्या पाठीशी उभे राहून प्रामाणिकपणे काम करणार असल्याचं सूतोवाचही कपिल पाटील यांनी यावेळी व्यक्त केलाय. यावेळी भाजपाचे जिल्हाध्यक्ष नाना सूर्यवंशी, जिल्हा सरचिटणीस प्रेमनाथ म्हात्रे, माजी नगरसेवक अर्जुन म्हात्रे, अर्जुन भोईर, माजी नगरसेविका डॉक्टर शुभा पाधे, महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्षा रेखा चौधरी, शहराध्यक्षा वैशाली पाटील, मंगल वाघ आणि अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भारतीय जनता पार्टीची परंपरा आहे राजकारणाबरोबर समाजकारण करण्याची आणि म्हणून वरुण पाटील यांनी जनसेवा कार्यालयाच्या माध्यमातून कल्याण पश्चिमच्या जनतेची भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून जनसेवा करण्यासाठी हे कार्यालय आज या ठिकाणी सुरू केलेलं आहे. मी या कार्यालयाचं माझ्या हस्ते उद्घाटन झालं. मी वरुण पाटील यांना शुभेच्छा देतो. जनसेवा लोकांची करतानाच ज्या समस्या लोकांच्या आहेत त्या समस्यांचं निराकरण करण्यासाठी वरुण पाटील हे भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून पुढाकार घेऊन निश्चितपणाने लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न करतील, त्याच्यासाठी त्यांना शुभेच्छा देतो आणि त्यांच्या हातून जनतेची सेवा व्हावी यासाठी ही शुभेच्छा देतो.